आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पिंपळनेर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, 3,42,000च्या अवैध दारूसाठ्यासह आरोपी गजाआड. साक्री तालुक्यातील पिंपळनेर पोलिसांनी अवैध दारू वाहतुकीविरोधात मोठी कारवाई करत 3,42,000चा मुद्देमाल जप्त केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही धडाकेबाज कामगिरी केली आहे. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी एका वॅगनर कारला अडवून तपासणी केली असता त्यात 1,92,000 रुपये किमतीची रॉयल ब्लू माल्ट विस्की या विदेशी दारूचे 20 बॉक्स आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी चालक विनायक सखाराम राऊत याला कारसह ताब्यात घेतले आहे. प्राथमिक चौकशी दरम्यान आरोपीनं हा दारूसाठा पिंपळनेर येथील राकेश जाधव याच्याकडून खरेदी केल्याचं कबूल केलंय. या कारवाईत पोलिसांनी दारू आणि कार असा एकूण 3,42,000चा मुद्देमाल जप्त केला असून दोन्ही संशयित आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. आगामी नगरपालिका निवडणूक 2025च्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्हाला अवैध दारू, पत्ते, जुगार यांच्यावर कारवाई करायचे आदेश होते. त्या अनुषंगाने आम्ही काल गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढली की सामोडा ते वारसा ह्या रोडवर एक वॅगनार गाडी क्रमांक MH 03 AW 3893 ही सामोड्यावरून वारसाकडे चालली आहे आणि त्याच्यामध्ये अवैध अशी दारू आहे. सदर बातमी मिळताच आम्ही स्टाफसह सामोडे रोडवर असलेले प्रभात हॉटेल याच्या समोर असताना ती गाडी आम्हाला दिसली. तिथे अडवून त्या गाडीची तपासणी केली असता त्याच्यामध्ये दारूचे बॉक्स मिळून आले. रॉयल ब्ल्यू नावाची 20 बॉक्स त्या गाडीमध्ये मिळून आले, ज्याची किंमत 1,92,000 असून व वॅगनार याची किंमत 1.5 लाख असे 3,42,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी ताब्यात आहे. तसेच सदर कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक सो Dhule, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक सो Dhule व साक्री विभागाचे उपविभागीय अधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. नमस्कार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.